नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आषाढ चालू झाला की आषाढाची सुरुवात ही तळण्यापासून होते. आषाढामध्ये तळण का केलं जातं तर पावसाळा चालू होतो. अशा वेळेस आपल्या शरीरातलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं किंवा पाणी दूषित होतं आणि आपल्या शरीराला एक ऊर्जा, एक अंगण भेटण्यासाठी तळण केलं जातं. जसं आपण उन्हाळ्यात कुरडया पापड्या बनवू बनवतो त्या अगदी आषाढामध्ये तळून खाल्ल्या जातात. तसंच आषाढाच्या अनेक रेसिपी असतात ज्या आपण आषाढामध्ये बनवल्या जातात. तर त्यातलीच एक तिखट मिठातली खुसखुशीत पुरी आज आपण इथे बनवून घेणार आहे. तर पुदिना घालून आज आपण पुरी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची हे बघूया. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिले आपण इथे मिश्र पीठ घेणार आहे, म्हणजे दोन तीन पीठं एकत्र करून मग आपण त्याची पुरी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण पिठं कोणती घेतलेली ते बघूया. इथे दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेले, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी मी इथे आपले जे चण्याचं पीठ असतं ते घेतलेले. मसाल्यामध्ये मी पोहे खायचा जो चमचा असतो तो एक एक चमचा धने, जिरे, बडीशेप, ओवा मी इथे घेतलेला आहे आणि थोडेसे पंधरा वीस मेथीचे दाणे मी इथे घेतलेले. आता इथे हिरवा मसाला बनवण्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे आणि आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. आता पुदिना तुम्हाला किती प्रमाणात घालायचा ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार मात्र इथे कमी जास्त करू शकता. कढीपत्तासुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे, कारण कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतो. एरवी आपला तसा खाल्ला जात नाही किंवा मुलंसुद्धा खात नाही, पण असे काही पदार्थ बनवले की अगदी त्यांच्या पोटातसुद्धा ते आरामात जातं. तर इथे आपण आलं लसूण, हिरव्या मिरच्या, पुदिना, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर ना सगळ्या शेवटी वरती आपल्याला जे आपण धने, जिरे, बडीशेप, ओवा, मेथीचे दाणे घेतलेले ते आपल्याला वरनं घालायचं आणि पाणी न घालताच आपल्या असं चरबट आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं. जसं आपण मिरचीचा ठेचा बनवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे वाटून ओबडधोबड वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदीच हिरवंगार असं वाटण झालेलं आहे, पण जास्त बारीकसुद्धा नाही. त्यानंतर ना आपण इथे पिठं चाळून घेणार आहे. सगळी पिठं जी आपण घेतलेली ती सगळी आपण एकत्र इथे करणार आहे आणि चाळणीने आपल्याला ती चाळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही मात्र बाजरीच्या पिठाच्या जागी तुम्ही इथे अगदीच ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल किंवा नाचणीचं जे पीठ असतं ते घातलं तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची. पांढरं तीळ आपल्याला एक चमचा घालून घ्यायचं. लाल तिखट आपल्याला आपल्या आवडीनुसार किती तिखट पाहिजे त्यानुसार घालायचं. हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि गरम मसाला तुमच्याकडे असेल तर अगदीच एक चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. मीठ मात्र आपल्याला यामध्ये नेहमीच्या पीठ मळण्यापेक्षा जास्त घालायचं आहे, कारण थोड्याशा त्याला मिठाची सुद्धा चव लागली पाहिजे. आणि त्यानंतर जे आपण वाटण करून घेतलेले त्या वाटणामध्ये आपल्याला पाणी घालून हे सगळं आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे ते पिठामध्ये व्यवस्थित मिसळलं जातं. तर इथे आपल्याला पाणी पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदीच आपल्याला थोडं थोडं करून इथे घालायचं आहे. एकदम पाणी अजिबात घालायचं नाही. नेहमीचं जसं आपण पुऱ्यांसाठी पीठ मळतो अगदी तसंच मळायचं, पण थोडंसं सैलसर आपल्याला ते पीठ इथे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर नेहमीच्या चपात्यांना मळतो अगदी त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की एक चमच्याभर आपल्याला यामध्येच तेल घालायचं आणि परत एकदा तेल लावून आपल्याला पीठ चांगलं इथे मळून घ्यायचं आणि अगदीच थोडासा पंधरा वीस मिनटं हे फक्त आपल्याला भिजायला ठेवायचं, यापेक्षा जास्त आपल्याला भिजायला ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये आपण कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ जास्त आपलं ओलं होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो आपल्याला दहा पंधरा मिनटं किंवा वीस मिनटापर्यंत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर ना गव्हाची मी इथे पिठी घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता गव्हाच्या पिठा इतकं हे पीठ चिकट नाही आहे, कारण आपण त्यामध्ये दुसरी दोन तीन पिठं घातल्यामुळे हे पीठ गव्हाच्या पिठासारखं असं चिकट झालेलं नाही आहे. तर भाकरीचं जसं आपलं पीठ असतं अगदी सहज ते पीठ इथे तुटलं गेलेलं आहे. त्यानंतर ना इथे पिठी लावून आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची. आता नेहमीची जशी आपण पातळ चपाती लाटतो अगदी त्यावे तशीच लाटून घ्यायची, फक्त थोडीशी जाड लाटायची, कारण ह्या पुऱ्या आपल्याला जाड नाही तर पातळ अशा लाटून करून घ्यायच्या. आता इथे तुम्ही चपाती न लाटता छोटे छोटे गोळे बनवून सुद्धा तुम्ही चपा पुरी इथे डायरेक्ट बनवू शकता, पण अगदीच अशी चपाती मोठी लाटून पुरी बनवली की एकसारख्या सगळ्या पुऱ्या बनल्या जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो आणि कमी वेळेमध्ये आपल्या पटकनी पुऱ्या बनवून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता एका मोठ्या चपातीमध्ये इतक्या साऱ्या पुऱ्या एकाच टायम टायमिंगला आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर ना इकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकायचं आणि आपलं तेल तापलं की नाही तो अंदाज घ्यायचा आणि त्यानंतर ना तेलामध्ये आपल्याला पुऱ्या इथे घालून घ्यायच्या. झाऱ्याने थोड्याशा पुऱ्या आपल्याला तेलामध्ये अशा दाबत राहायच्या, म्हणजे त्यामध्ये एक हवा तयार होते आणि पुरी चांगली फुगली जाते. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत पुरी आपल्याला इथे तेलामध्ये चांगली तळून घ्यायची. पुरी तळत असताना तेल मात्र चांगलं तापलेलं पाहिजे, नाहीतर जर तेल तितकंसं तापलेले नसेल तर पुरी आपली तेलकट होते आणि किंबहुना पुरी आपली इथे फुगत अजिबात नाही. तर या पद्धतीने आपण इथे बाकीच्या सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे.
तेलामध्ये जितक्या पुऱ्या बसतील अगदी अगदी तितक्याच पुऱ्या आपल्याला यामध्ये घालून तळून घ्यायच्या. जास्त पुऱ्या जर घातल्या आणि जागा नाही भेटली तर पुऱ्यासुद्धा फुगत नाही. तर याच पद्धतीने आज आपण आषाढ विशेष तळणामध्ये मस्त अशा पुदिना घालून खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम हेल्दी अशा कमी तेलकट मिश्र पीठ घा ब मिश्र पिठाच्या पुऱ्या इथे बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता एक ताटभर पुऱ्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. एकदम छान अशा फुगल्या गेलेल्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या दिसत असेल अजिबात तेलकट झालेल्या नाही आणि मऊसुद्धा एकदम अशा झालेल्या आहे. आतून तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहे. इतक्या पातळ करूनसुद्धा त्या मऊ झालेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या चांगल्या फुगल्या गेलेल्या आहे, व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहे. कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता किती सुरेख आलेला आहे. खात्री आहे मला की या आषाढामध्ये जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने पुऱ्या बनवायला लगेच घ्याल. पुदिना घालून बनवलेली पुरीची चव अगदीच वेगळी लागते. नक्की एकदा बनवा आणि खा, नक्कीच तुम्हाला त्याची चव अगदी वेगळी जाणेल. अशीच एखादी रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया.